मालवणीत रोहिंग्या, बांगलादेशी सांगून हिंदू, दलितांची घरं तोडली जात आहेत असा आरोप काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन सावंत यांनी केलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावर हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडून मतांच्या ध्रुवीकरणाचा प्रयत्न भाजप करतंय असाही आरोप त्यांनी केलाय. सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या आदेशानं ही कारवाई झाल्याचा दावाही त्यांनी केलाय. ही कारवाई बेकायदा असून राज्यपालांनी लोढा यांची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
मालवणी येथे तिथे लोकप्रतिनिधी काँग्रेसचे अल्पसंख्याक समाजाचे आहेत, म्हणून जाणीवपूर्वक लक्ष्य करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्यांनी जाणीवपूर्वक रोहिंग्या आणि बांगलादेशी अशा पद्धतीचा विवाद तयार करण्यासाठी मालवणीच्या जिथं सर्व समाज राहतात, सर्व भाषिक राहतात, ज्या पद्धतीनं केवळ मुस्लिम तिथं अवैध रहिवासी असं दाखवलं गेलं, आज तिथं हिंदू समाजाचे लोक आलेत आमच्याबरोबर, दलित समाजाचे आहेत, उत्तर भारतीय आहेत, गरीब आहेत, त्यांचं घर तुम्ही पाहिलं असाल रस्त्यावर आणलं एका दिवसामध्ये. आणि त्यामुळे हे जे निर्दयी आणि मानवी मूल्यांना काळीमा फासणारं कृत्य केवळ सत्तेसाठी, निवडणुकांच्या राजकारणासाठी इतक्या खालच्या पातळीचं कसं केलं जाऊ शकतं? आणि हे जे कुभांड आहे ध्रुवीकरणासाठी केलेलं, याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जसं मगाशी मी सांगितलं, याच्यामध्ये मंगल प्रभात लोढा हे या षडयंत्राचे जनक आहेत. मालवणीमधल्या या लोकांना एका तुमच्या आदेशानं घराबाहेर काढलं, रस्त्यावर आणलं आणि त्यामुळे ही जी सगळी जी कारवाई होती ती खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर त्याची पद्धती, एक तर मंत्र्याने आदेश दिले, मंत्र्याने आदेश देण्याचं काही काम नाही, त्यांचा तो विभागही नाही, त्यामुळे जाणीवपूर्वक पूर्वग्रह दूषित आणि राजकीय स्वरूपाचे हे आदेश होते.
Zee 24 Taas.